नमस्कार, आपण पाहत आहात Tuljapur Live. नळदुर्ग येथील ऐतिहासिक किल्ल्यात बोटिंग करताना तिघा मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू.
Snow Music Studio.
नळदुर्ग येथील भुईकोट किल्ल्यात नौका विहार करतेवेळी सेल्फी घेत असताना बोट कलंडली. यात तिघा मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली.
Snow Music Studio.
मयतामध्ये दोन मुली व एका मुलाचा समावेश असून ते युनिटी मल्टीकॉन्स कंपनीचे संचालक कपिल मौलवी यांचे नातवंडे आहेत.
Snow Music Studio.
सानिया फारुख काजी वय नऊ वर्षे, इझान एहसान उल्ला काजी वय चार वर्षे, अलमा शफीक जहागीरदार वय दहा वर्षे, सर्व राहणार नळदुर्ग असे पाण्यात बुडून मृत्यू झालेल्यांची नावे आहेत.
Snow Music Studio.
शनिवार रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास नळदुर्ग येथील काझी गल्लीतून आठ ते दहा मुले मुली किल्ला पाहण्यासाठी निघाले.
Snow Music Studio.
हे सर्व युनिटी कंपनीचे संचालक कफील मौलवी यांचे नातलग असल्याने तिकीट काढण्याचा प्रश्न नाही. या मुलांनी किल्ल्यातील प्रेक्षणीय स्थळे पाहिल्यानंतर बोटिंगचा आनंद लुटण्यासाठी बोटिंगमध्ये नऊ जण बसले.
Snow Music Studio.
बोट सुरू होऊन गोरी नदीच्या काठाकडे जात असताना एका मुलाने सेल्फी घेण्यासाठी जागेवरून उठून पुढे गेले.
Snow Music Studio.
त्यापाठोपाठ काही मुले आल्याने बोट कलंडत असल्याने गोंधळ उडाला. यावेळी तिघांच्या अंगात घातलेले जॅकेट खुर्चीला अडकल्याने तिघे जण बुडाले, तर बाकीच्या मुलांना वाचवण्यात यश आले.
Snow Music Studio.
घटनेनंतर सानिया या मुलीस पाण्याबाहेर तातडीने काढून उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे दाखल करण्यात आले. मात्र सानियाचे उपचारापूर्वीच निधन झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले.
Snow Music Studio.
त्यानंतर तीन ते चार तासानंतर अलमास हिचे मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात यश आले, तर तासभराच्या अंतरानंतर इझान हिचा मृतदेह सापडला.
Snow Music Studio.
प्राथमिक आरोग्य केंद्रात नगरसेवक शहबाज काजी, मुश्ताक कुरेशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, पोलीस उपनिरीक्षक हिना कौसार शेख, हवालदार सिकंदर Tamboli आदींनी भेट दिली.
Snow Music Studio.
यावेळी पोलीस व मच्छीमार नागरिकांनी युद्धपातळीवर प्रयत्न करून मृतदेह पाण्यातून बाहेर काढले. दरम्यान सानियाचा मृतदेह प्राथमिक केंद्रात आणल्यानंतर तिला वेळीच उपचार मिळाला नसल्याने तिचा मृत्यू झाल्याचा आरोप करून आरोग्य कर्मचाऱ्याविरुद्ध नातेवाईकांनी संताप व्यक्त केला.